हाय मित्रांनो, आज मित्रांनो का झालंय आबाळ आलंय मरणाचं. इकडं तुम्हाला नाही दिसणार लय प्रमाणात पांढरं दिसतंय. आणि ही हो काही चांगले बॅट बॉल खेळतात हो छोटी आणि ती अनुभवचा आज फायनली पत्र टाकलेत शेडवर. आणि ही मुरुंबी तोडून घेतला अनुभवाच्या घरापुढं टाकाटाक खटाखट मध्ये झालंय आज. दिसलं का हो? कसं काय वाजले नियोजनबद्ध. हे अनुभवले गोठलं गाडी हे टायरनी ओलं होतं का नाही त्यामुळे मुरुंबी चोपला. मित्रांनो अं, तो कसाला पाव आमच्या गडी शेंगा वाटत ते आज आमच्या गड्यांना काम लागली. वहिनीचं काय आदळ आपट चालू आहे काय माहिती. वहिनी काय चाललंय?
अहो हे ठेवती या पाटे ही वाऱ्यान जाते.
हो हो दगड मांडून ठेवणार तर पाठी पहिल्या हिसक्यातच जाऊ शकते तिकडे जा नाही. मित्रांनो लय काळ भंगार हो का जाय कसं बघितलं असलं डग आल्यात जेल.
इथं जायचं कुठं?
हा
बाथरूमच्या बाहेर पण मांडायची आणि जायचं कुठं?
उड्या हाणून <laughs>
हे काळ होईन होय. होय दाजी.
लय चिटकून मांडायची नाही, पलीकडनं मांड की मग
पलीकडनं कुठं वाऱ्यामुळं
ते इथं कॉर्नरला
आणि वरनं पाणी टिपाटत कुठं जाईन परंड
अवघडच खेळ आहे की मग.
हे काय इथं मांडायचं?
ना तिकडे पटकन मांडतात तुकड्याकडे.
हम्म अंधारात तिकडे कवा चूल पेटवायची उजेड आहे वय तिकडे. ए दाजी मरकुडा कवा जोडून देताय?
हा आणलंय का?
हा
उद्या उद्या फे- उद्या जोडू की, आज पावसाचं वातावरण झालंय.
त्या म्हणला इकडल्या घरात पॉईंट सोडलाय मरकुड्याला, म्हणजे बटन तिथं सोडले पण आता बाहेर कसं काढायचं त्यालाच माहिती.
कुठं त्यालाच बोलावं लागेल मग. कुठं पॉईंट सोडलाय आपण जोडा दुसरीकडे ब- निघा त्या
त्या घरात सोडलाय.
सोडलाय मस्त, पण कुठं जोडायचं काय आपल्याला माहित नाही त्यात.
नाही म्हणलं डायरेक्ट तिथं वायरी पासून कट करून अं, तिथं कशी अं, तिकडं कुठे जाणारी वायर आपण कट करून आत.
नाही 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 त्याला चालू बंद करायला पावसा पाण्याचं बंद बी करायला पाहिजे. आमचं गेलंय बघितलं का पावसाने भिजून आमचं मरकुड गेलं.
आमच्या दोन वर्षाची गॅरंटी आहे मरकुड्याला आणि फॅनला सातशे.
हा ना, किती रुपयाला बसलंय? सातशे रुपयाला मरकुड बसलंय ना.
हा पंधरा साडे पंधरा.
गॅरंटी आहे पण अं, त्याला लय वादळी सुटल्या बंदी होय अनुभव बटनाव पाहिजे रे मरकुड. वहिनी म्हणतात डायरेक्ट, म्हणलं डायरेक्टचा काय उपयोग नाही, बटनावर चांगलं आहे उलट. हा
कसं वाटतंय
होय, आबाळ तर वाटतंय ज- गावच वाहून जाईन काय इतकं आबाळ निघते.
ती थोडं जायचं पुस्तकात फेकून द्यायचं या
काकऱ्याने ओढून टाकलं तरी जमन खाली माग नेऊन हाय असं ओढून.
जर झाडा ही बरं वाटेल मग
अनुभव ते बुसकाट काकऱ्याने रेटलं तरी जमन खाली.
तरी नाही काय आ, इतकी उत्सुक करायची ती दोनच
मित्रांनो, आमचा अनिल शेट चुलीला हातल्यात. ए यार, आताच काय म्हणतोय चूल.
आता मांडा.
मित्रांनो, वारा सुटलंय भरपूर
अहो दोनच इट असते, ती मधली इट काढा करपलेली.
आणि आबाळ बी भरपूर निघालेला आहे.
हा ती मधली काढा आणि करपी मांडा ते मागच्या इटाला. हा ती काढा. हा
तो का दिसते खाली खाली मोबाईल धरल्या दिसते मागणं तो
अरे आव करपी इट आहे का ती मांड नका, मांडा ती चांगली इट नका मांडू, करपलेली मांडा.
तर करपी करपी आली खाली.
हा कुठं नाही ना काय ना
हा शाबास. फुटन ती आता फुटणारच आहे ती. हे होऊन गरम होऊन गरम होऊन गरम होती ओली होती गरम होती ओली होती. अनुभव त्याला का मशनीवर फिरत आहे वय खेळ ही.
मग कसलं फिरवतोय?
कसं झालंय मित्रांनो, आहे
बघा
कसं झालंय शेड
असं बसून बॅट बॉल खेळायचा.
टाकाटक खटाखट मध्ये झालंय की मोठं लट शेड मारले आणून काय मित्रांनो. हो कसं आहे छोट्या नादू खेळत आहे बॅट बॉल आणि इकडं आणून ठेवलं तर येल झाकून. आणि भरपूर प्रमाणात वारं सुटलंय मित्रांनो. विषय झालाय वाऱ्याचा आणि पाऊस ते येतोय थोडा, नुसतं वारं सुटते बारा बारा बारा. छोट्या म्हणतोय अहो का मित्रांनो, छोट्या म्हणतोय यावं लागतंय बॅट बॉल खेळायला. आद्याला लावतोय बॉल टाकायला आणि खुर्ची बसून बॉल हाणतोय, नाटकं करतोय. मंगू चंगू बी आलेला आहे तिकडं. मंगू चंगू विशाल शेट आलेला आहे तो दिसलं. विशाल शेटची एंट्री झालेली आहे. तिला अनुभवाचा तेवढा ती दारात मुरून टाकलेला आहे का मी ट्रॅक्टरने ती दोघ जण दाजीन ती उचली टाकीत शेप करीत होती. मी मस्तपैकी तोडून फोडून दिला ट्रॅक्टर हाणून.
अरे देवा, ते काय म्हणतात खेळताना बाहेर आणला मकवानाचा, म्हणजे अशीच वरच्या
हा
पट्टी पट्टी नाही आली कॅनीलाच वर जायला परत माघारी
वटीने आली ती कॅनेललाच गेली पुन्हा सारखी म्हणते आल्या खाल्या
कुठल्या कॅनेलला गेली?
तिकडून चालली वर. ते म्हणले
होय,
मग कोणाच वर चालवलेला
नाही.
खाल्ल्या उस्ती उस गेली होय डायरेक्ट.
खाली वस्ती नाही, तिकडे वरच कॅनेलला वर चालला.
कॅनेलला चालली.
होय मित्रांनो, पिलुडॉनची एंट्री झालेली आहे आणि भरपूर प्रमाणात वारा सुटलाय, नुसतं आवाळच येतोय मित्रांनो. पावसाचा टिपका पडाना होय विशाल.
तसंच
पावसाचा पडाना टिपका, नुसतं वारं सुटतंय झापक झुपक मध्ये. काय करावं मग नुसतं टपकून चोळतोय मित्रांनो. काय बी सांगतोय गप्पा इकडल्या तिकडल्या वस्तीच्या, कोण बारा इकडे घेऊन गेले तिकडे घेऊन गेलो, असं करतोय असं. आणि मनीषा डॉन बघतात खालनं, पाहणी पक्ष चालू आहे त्यांचा खालनं.
डॉक्टर
हा. आणि मधलीच खालनं फुकीर निघाली ना आबाळ निघते इकडून. दिसलं औंदा उलटा आबाळ निघते. अयो पिले आलाय रे बया. पिले इकडे ये, चल चल. बोला डॉन. आका काय करती? हेला उचलून टाकती काय? अय बाया जरा पलीकडनं तेवढं तेवढं दाखवू लागा आकाल. आका देस टाकून शेरडा नंदनला कशाला ठेवती झाकून ग?
चल की शाळेत जाऊ, खांबा बघायचं.
नाही त्याला नाही हांबा बघायचं, त्याला फक्त जिथं आजी बसन तिथं बसायला पाहिजे. हांब्या not आणि कुच नॉट. तो कसा बसलाय बघा पहिले
ते राहते दोन चार दिवसांनी बर्थडे
मित्रांनो. पिलू बसलाय खाली आणि विशाला आकाला दाखवू लागतोय तळवट तो दिसला. आणि मग इकडून तिकडच करतोय नुसता आणि चुलीत खेकडं करतोय. बया हानूची लुगडी राहत नाहीत वाटतं लागा डाळिंबाची बागोची. टांगडांग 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 टांगडांग. मित्रांनो पिल्या कोणालाच बघत नाही, पिल्या फक्त आजीला बघू शकतो. अण्णा चिंता जरा संपर्क जास्त आहे ना. होय का बाय? अण्णा सारखं येत त्यामुळे अण्णाचा संपर्क जास्त आहे जरा. अण्णाचा म्हणतोय अण्णाचा. तोड निर्णय. सर ये की विशाल डॉन. विशाल पाऊस किती आबाळ आहे पण पाऊस उतरलेला दिसत नाही का रे?
पाऊस नाही येत.
नुसता आलट आहे का रे?
हम्म.
मग आमचा आलट वर असतो सारखा का नाही? मग मग किती लाजतोय बया बया.
हम्म.
मित्रांनो, आमची टीम भरतीवर शेंगा. ए अरे गपकी मागे, आम्ही पडन मागू.
मग त्या गळ्यात घातलंय.
गुलाबाचा हार.
लांबवर आलं बाबा इथं.
हो ना,
मध्ये गॅस ठेवला काय?
थोडा थोडा हातभर ठेवा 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 कुठे बी
का तुमची पाठी दाजी वारे कुठं ठेवू? वारे जाय का उडून?
जाऊन दे, आणायचे रानात ना. अयो किती भरल्यात आहे, कोणी भरल्या काय?
पाच चार.
मित्रांनो शेंगा भरल्यात आहे किती.
चालूच आहे.
हा
कुठं झाकायचं आणि उघडायचं, झाकायचं आणि उघडायचं.
मित्रांनो, फायनली वाळल्या शेंगा भरून टाकलेल्या आहेत, दोन चार गोण्या मारल्यात. चला व्हिडिओ करतो, बाय बाय, रामकृष्ण हरी. आणि तुम्हाला एकदा नजारा दावतो आभाळाचा, असं दिसतंय आभाळ. चलो.